एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालय yawal येथे भारत आदिवासी पार्टीकडून आदिवासी समाज बांधवांच्या विविध मागण्यांसाठी भव्य मोर्चा काढून निवेदन देण्यात आले. yawal शहरात बुधवार दिनांक 18 september रोजी yawal panchayat समितीपासून दुपारी 1 वाजता मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा दुपारी 1:30 वाजता एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालयावर पोहोचला. त्या ठिकाणी प्रकल्प अधिकारी यांच्याशी विविध मागण्यांसंदर्भात चर्चा करण्यात आली व दुपारी 3 वाजता या मोर्चाचा समारोप करण्यात आला. एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालय yawal येथे भारत आदिवासी पार्टीच्या वतीने विविध मागण्यांसाठी yawal panchayat समितीच्या कार्यालयापासून शेकडोच्या संख्येत आदिवासी बांधवांच्या सहभागाने भव्य मोर्चा काढण्यात आला. विविध घोषणा देत मोर्चेकरी चोपडा रस्त्यावरील एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालयात धडकले. या ठिकाणी प्रकल्प अधिकारी अरुण पवार यांच्याकडे समस्यांचा पाढा त्यांनी वाचला आणि विविध 22 मागण्यांचे निवेदन त्यांना यापूर्वी देण्यात आले होते, तेव्हा या मागण्यांचं काय झालं याबाबत विचारणा केली. तातडीने आदिवासी समाज बांधवांच्या मागण्या मान्य कराव्या अशी मागणी या ठिकाणी करण्यात आली व एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालयात आदिवासी प्रकल्प अधिकारी अरुण पवार यांच्यासोबत संघटनेचे अध्यक्ष सुनील गायकवाड, धनसिंग ठाकरे, वसंत आहिरे सह भारत आदिवासी पार्टीचे महेंद्र मोरे, सदाशिव भील, निलेश मोरे, संदीप भील, यशवंत अहिरे आदींनी चर्चा केली आणि चर्चेअंती स्थानिक पातळीवरच्या समस्या व अडचणी आपण तातडीने सोडवू व वरिष्ठ कार्यालयाच्या ज्या काही अडचणी असतील, काही समस्या असतील त्या संदर्भात नाशिक विभागीय कार्यालयाकडे आपण पाठपुरावा करू असे आश्वासन प्रकल्प अधिकारी अरुण पवार यांनी आंदोलकांना केले. त्यानंतर या आंदोलनाचा समारोप झाला. yawal शहरातील यश एजन्सीमध्ये पुन्हा बंपर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. 5000 वरील वस्तू खरेदी केल्यानंतर लकी ड्रॉमध्ये आपल्याला सहभाग घेता येणार आहे व आपल्याला अनेक बक्षिसं मिळवता येणार आहेत. ही ऑफर 7 september 2024 ते 14 नोव्हेंबर 2024 दरम्यान आहे. तेव्हा त्वरा करा. आपल्याला जर काही इलेक्ट्रिकल साहित्य, गृह उपयोगी वस्तू, मोबाईल फोन खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawal.
अजूनही भूकमरी आहे, तिथे अजूनही कुपोषित आहे. सगळ्यात जास्त आपला गर्भधर महिला असतील, कुपोषित बालक असतील, हे आदिवासी क्षेत्रामध्ये, TSP एरियामध्ये आहे आणि तिथे यांचा विकास अजूनही झालेला नाही आहे. सकस आहार फक्त सरकार देतं, पण ते सकस आहार त्यांना मिळत नाही. सकस आहार घेऊन घेऊन ते ठेकेदारच आपला सशक्त होऊन गेले. तुला समज तसं नाही अजून त्यांना काही सकस आहार मिळाले. ऐका ना, झालं काय दुर्दैव आमचं, ट्रायबल सप्लायचा क्रायटेरिया बदलला पाहिजे.
त्या त्या गोष्टी तर आहेत, बरोबर.
30 वर्ष.
सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा? भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या, गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, जावेद आलम, गोवा. तेव्हा विचार कसला करताय? तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.